या शिवनेरी किल्ल्यावर, हो, हो, हो,
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबर.
असं नको व्हायला.
रणजिताताई काय बोलतायत, मारताय का तुम्ही?
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक, अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज ज्यांनी हे हिंदवी स्वराज्य उभं केलं आणि त्या स्वराज्य या नावाविषयी काही गाणं म्हणतो जे मी स्वतः लिहिलेलं आहे. या शिवनेरी किल्ल्यावर, हो, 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 या शिवनेरी किल्ल्यावर जन्म शिवबाचा हो झाला, माझा राजाचा हा झाला, स्वराज्यासाठी तो प्राणपणाने लढला, स्वराज्यासाठी तो प्राणपणाने लढला. होता मुघलांच्या ताब्यात सारा महाराष्ट्र माझा, होता मुघलांच्या ताब्यात सारा महाराष्ट्र माझा. झाला जन्म शिवबाचा, काळ सरला तो दुःखाचा, झाला जन्म शिवबाचा, काळ सरला तो दुःखाचा. निष्ठावंत त्या मावळ्यांना, हो, निष्ठावंत त्या मावळ्यांना घेऊन या सोबतीला, घेऊन या सोबतीला, स्वराज्यासाठी तो प्राणपणाने लढला, स्वराज्यासाठी तो प्राणपणाने लढला. आई जिजाऊच्या आज्ञेत माझा राजा हा राहिला, आई जिजाऊच्या आज्ञेत माझा राजा हा राहिला. नाही केला कधी भेद त्या जाती पातीचा, नाही केला कधी भेद त्या जाती पातीचा. सुख देण्या रयतेला, हो, सुख देण्या रयतेला, माझा शिवबा राजा झाला, माझा शिवबा राजा झाला. स्वराज्यासाठी तो प्राणपणाने लढला, स्वराज्यासाठी तो प्राणपणाने लढला. किती सांगावी बाई महती माझ्या शिवाजी राजाची, दाही दिशी वाजतो डंका अशी ख्याती त्याच्या नावाची. माझा मानाचा हा मुजरा, हो,
माझा मानाचा हा मुजरा आशा जाणा त्या राजाला, शिवछत्रपती राजाला, स्वराज्यासाठी तो प्राणपणाने लढला, स्वराज्यासाठी तो प्राणपणाने लढला, स्वराज्यासाठी तो प्राणपणाने लढला. या शिवनेरी किल्ल्यावर, हो, या शिवनेरी किल्ल्यावर जन्म शिवबाचा हो झाला, माझ्या राजाचा झाला, स्वराज्यासाठी तो प्राणपणाने लढला, स्वराज्यासाठी तो प्राणपणाने लढला. धन्यवाद.
आज रुपेश दादा आणि जितेंद्र दादा यांची जोडी जमणार आहे आपल्या इथं, भजन होणार आहे यांच्यातर्फे. चला सुरुवात करा.
ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया, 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 ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया. ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम. ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया, ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया.
मोबाईल
नामदेव एकनाथ तुकोबाराया, नामदेव एकनाथ तुकोबाराया, ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया, ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया. ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम. ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया, ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया, ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया.
राया.
वा वा वा, एकच नंबर, एक नंबर.
दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दत्त गुरूंचे नाम स्मरा, परमेश्वर हा जगी खरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दत्त गुरूंचे नाम स्मरा, परमेश्वर हा जगी खरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दत्त गुरूंचे नाम स्मरा, परमेश्वर हा जगी खरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दत्त गुरूंचे नाम स्मरा, परमेश्वर हा जगी खरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दत्त गुरूंचे नाम स्मरा, परमेश्वर हा जगी खरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दत्त गुरुचे नाम स्मरा, परमेश्वर हा जगी खरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दत्त गुरूंचे नाम स्मरा, परमेश्वर हा जगी खरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दत्त गुरूंचे नाम स्मरा, परमेश्वर हा जगी खरा, परमेश्वर हा जगी खरा.
वा, काय स्वर पकडले, वा, एक नंबर.
ओडी म्हणून विठ्ठली आवडी.
<laughs> जितेंद्र दादा, हे काय चाललंय? हे काय पाहतोय आपण?
जितू सुट्ट्या झालाय.
हे-
नाही, चालू चालू, मस्त वाटतंय सीन एकदम. तुमचा ब्लॉग चालू आहे असं करा तुम्ही.
<laughs> हा काय बोलते? चालू राहू दे, चालू राहू दे, चालू राहू दे बोलते, चालू राहू दे, चालू राहू दे.
जय जय रामकृष्ण,
हा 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 हा
जय जय. कुठला गाणं रे?
जय जय रामकृष्ण.
हा
ते हसू नका नाही
नाही नाही
ओके.
माझ्या आपल्याला येत नाही आणि
हा, नाही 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 नाही, टाळ्या डायरेक्ट. आम्ही आम्ही डायरेक्ट क्लॅप करणार आहे. हा, ओके. हा.
कारण ते आवाज पण मॅच होत नाही.
नाही, नाही ते
नाही नाही, हो दे, हो दे, हो दे, त्याचं काही नाही. ते फक्त थोडंसं आपलं बॅकग्राऊंडला म्युझिक आपले. हा, हो ना, हो दे.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. काय रे पुढे गाणं तर यायला पाहिजे.
रूपपात विजय बोला.
अं, नाही कुठली तरी गवळणी यायची रे मला. हा, रूप पाहताला त्यांनी.
पाहता लोचनी सुख झाले ओ साजनी. हसू नका ना, बडबड करता ना तुम्ही.
अरे अरे हसायला येते आम्हाला.
एक तर येत नाही आपण व्हिडिओ साठी करता, व्हिडिओ पण नाही बनणार माझा.
नाही बरं ठीक आहे ठीक आहे. नाही आता नाही आता नाही आता नाही हसणार, आता नाही हसणार. नाही नाही ठीक आहे, आता नाही आता नाही. Okay okay continue.
रूप पाहता लोचनी झाले ओ साजन.
अरे माय बघून हसते ते, मला हसायला काय? आणि बरं परत आपल्याला म्हणते हसू नका हसू नका, इकडे माय बघून हसले हसायला नाही मग काय होईल? तेच हसते तर आपल्याला हसवते ते असं आहे.
अहो आपल्याला येतंय का ते?
चला पाया पडायचं असतं त्याच्या.
चला
हा ओके चला,
आता काय राहिलं?
आता काही नाही. आता माईक देऊ का बोलायला?
ए रात्री शिवाय ऐकलं तर आपण लोकांच्या माहिती आहे ना.
आता काय म्हणले, काय म्हणले?
मुरबाडला या, मुरबाडला.
मुरबाड नाही रे, वेगळ्या कुठली तरी.
बरोबर बरोबर. नाही काय म्हणले, काय म्हणले, काय म्हणले, काय म्हणले?
मुरबाड.
मुरबाडला.
बरोबर.
हा एक हे बोलतात
ओके ओके बरोबर बरोबर बोलले.
तुम्ही काय
मुरमाड,
हा
हा मुरमाड
मुरमाड बोलतात, मुरमाड.
बुरमाड बुरमाड.
बोरमाड.
बरं चला बाय बाय सगळ्यांना.
चला मस्त वाटलं.
हा ना चला चला बाय बाय.
चला छान वाटलं, thank you, धन्यवाद.
बाय बाय. काय कसे आले ना तसे जायचे.
नाही
काय नाही तसं काय, रात्री जेवलो, परत जाऊन आम्ही जेवलो रात्री दोन
हो येऊ एक दिवस.
चल बरं व्हिडिओ थोडा व्हिडिओ व्हिडिओ चालू आहे.
वाजता, आहे का नाही काय दादा?
हां हां मग
रात्री परत जाऊन जेवलो.
मग नाही नाही म्हणजे माझी अशी इच्छा होती काय का ना आपली चटणी भाकर जायचं होतं.
नाही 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 विषय
नाही ना,
नाही नाही तसं काय नाही नाही.
चटणी भाकरीचा नाही.
येऊ ना परत.
आम्ही कसं आहे ना, मला रात्री यायला एवढा उशीर झाला, मग आता परत जाताना उशीर नको व्हायला आणि दोन चार जणांना भेटायचे, तुषार राजाला माहिती आहे. मग त्या तिथं पण अर्धा अर्धा एक एक तास थांबलो.
हम्म.
मग ते परत घरी जायला दोन वाजायचं रात्रीचं बायको घरी गेलो मारायची, <laughs> असं नको व्हायला.
रणजित ताई काय बोलतात, मारताय का तुम्ही?
मार मारणार नाही रे, मारायचा विषय नाही.
मस्करीचा विषय तो.
हा मारायचा विषय नाही, ती कशाला बोलते. पण
सुनबाई मारू नका बरं का आमच्या मुलाला.
नाही नाही मारत नाही ते, मस्करीचा विषय.
ती आली असती ना,
म्हणजे आईंचा पूर्ण कॅमेरा फेस एकदम बरोबर
हा
ती जर आली असती ना ती तर ती एवढी मस्ती
समजलंय.
बोलतात कसे, आई कसे बोलतात?
करते ना, तुषार दादाला विचारा, लय मस्ती. म्हणजे तिने ना असं कोणाला हे नाही होऊन देत, समजून नाही देत की बाहेरचा माणूस आहे, अशी एवढी फ्रेंडली.
नाही नाही खरंच एक दिवस तुम्ही फ्री या, एक दिवस आम्ही तुमच्याकडे फ्री येऊ.
हो हो नक्की या, नक्की या, आम्ही येऊच.
हा
पण एवढंच का आता येईल तर गाडीच घेऊन येईल बाबा. आता मला माहित झालं या लय गाड्या बदलायला लागतात,
नाही मोठी गाडी.
लय गाड्या बदलायला लागतात. मला असं वाटलं होतं की आम्ही लवकर पोहोचू ना, दो दीड दोन वाजेपर्यंत पोहोचेल,
हा
नाही
नुसतीच कशाला गाडी आणू एवढा खर्च करीत, असा विषय झाला.
आणि असा विषय झाला म्हणजे आता हे कार्यक्रम असतात ना ज्यादा, मग त्यामुळे लोक ज्यादा बाहेर पडतात, मग त्यामुळे चौकडच फुल गर्दी असते ना.
हम्म नाही गर्दी होतीच काल शनिवार रविवारची सुट्टी होती ना लोकांना.
हा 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 त्याच्यामुळे
चला चला
चला बाबा, चला बाबा, भेटू नक्की,
तुमचे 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 वेळ पाहून मग या आमच्याकडं.
भेटू नक्की. चला चला बाई, भेटू नक्की.
चालेल, या या या.
हा चला चला वहिनी, चला दादा.
हा.
होय.
चला चला.
ताई आहेत का?
ताई का? नाही नाही मला माहिती नाही, मी
वहिनी तिकडे.
हा मग बहीण आहे माझी सिस्टर.
हो का? तर आता आम्ही शीतलताईकडे पोहोचलेलोच आहे आणि
नाही चालू द्या.
बोला ना.
आणि आता दीदी सॉन्ग बोलणार आहे आणि मास्टर तर आहेतच
हा.
मास्तर कसला?
जितेंद्र दादा, जितेंद्र दादा आहेत, सर आहेत सर.
सर सर हा.
तर आता त्यांच्या दोघांची एक सॉन्ग होणार आहे.
हा.